जेव्हा सतत इतरांचं समाधान करावं लागतं, तेव्हा मानसिक थकवा येतो. आपण सगळेच आपल्या आयुष्यात अनेक भूमिका निभावतो. मुलगा किंवा मुलगी, जोडीदार, पालक, मित्र, सहकारी, समाजातील सदस्य इत्यादी. प्रत्येक भूमिकेत आपल्याकडून अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. परंतु काही लोकांसाठी हे प्रयत्न हळूहळू सततची जबाबदारी बनतात. म्हणजेच इतर लोकांच्या गरजा, अपेक्षा, समाधान हे स्वतःच्या गरजा, भावना आणि आरोग्यापेक्षा अधिक महत्त्वाचं ठरू लागतं. अशा अवस्थेत व्यक्ती people pleasing नावाच्या मानसिक पॅटर्नमध्ये अडकते. सतत इतरांना खुश ठेवण्याचा, त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न करताना स्वतःच्या मनावर प्रचंड दडपण येतं आणि हळूहळू मानसिक थकवा, mental fatigue निर्माण होतो. हा थकवा केवळ शारीरिक नसतो, तो मेंदूच्या कार्यक्षमतेवर, भावनांवर, आत्ममूल्यावर आणि आयुष्याविषयीच्या दृष्टिकोनावर परिणाम करतो. नंबर एक, मानसिक थकवा म्हणजे काय? मानसिक थकवा हा मेंदूवर आलेला सततचा भावनिक आणि संज्ञानात्मक, कॉग्निटिव्ह ताण आहे. जेव्हा व्यक्तीला सतत इतरांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या लागतात, त्या अपेक्षांसाठी आपले विचार, वेळ आणि भावना नियंत्रित कराव्या लागतात, तेव्हा मेंदूला पुरेशी विश्रांती मिळत नाही. लक्षणं: सतत थकल्यासारखं वाटणं, जरी शारीरिक श्रम कमी असले तरी. लक्ष विचलित होणं, एकाग्रतेत घट, निर्णय घेण्याची क्षमता कमी होणं, भावनिक संवेदनशीलता वाढणं, लवकर राग, चिडचिड, दुःख किंवा निराशा येणं, इतरांसाठी काम करण्याची इच्छा असूनही मनातून विरोधाची भावना निर्माण होणं. नंबर दोन, इतरांचं समाधान करण्यामागची मानसशास्त्रीय कारणं. मान्यता मिळवण्याची गरज, नीड फॉर अप्रुव्हल. मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर्स यांनी सांगितल्याप्रमाणे माणसाला सामाजिक मान्यता मिळणं ही मूलभूत गरज आहे. बालपणापासून जर आपल्याला "तू चांगलं केलंस" अशी प्रशंसा मिळाल्यानंतरच प्रेम किंवा लक्ष मिळालं असेल, तर मोठेपणी आपण तीच पद्धत पुन्हा जगतो. म्हणजेच इतरांचं समाधान करून प्रेम आणि मान्यता मिळवण्याचा प्रयत्न. नकारात्मक भीतीमुळे, फिअर ऑफ रिजेक्शन. काही लोकांना भीती असते की जर त्यांनी इतरांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, तर ते लोक त्यांना नाकारतील किंवा त्यांच्यापासून दूर जातील. ही भीती सोशल अँझायटीचं एक रूप असू शकतं. जबाबदारीची अतिभावना, ओव्हर रिस्पॉन्सिबिलिटी. जर मी नाही केलं तर कोण करेल, अशा विचारातून लोक स्वतःवर अतिरिक्त जबाबदाऱ्या घेतात. यामुळे स्वतःची ऊर्जा सतत इतरांसाठी खर्च होते. बालपणीचे अनुभव. बालपणात जर व्यक्तीने कुटुंबातील तणाव कमी करण्यासाठी मध्यस्थीची तर भूमिका निभावली असेल, तर मोठेपणीही ते सतत इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. मानसशास्त्रात याला पॅरेंटिफिकेशन म्हणतात. नंबर तीन, संशोधन काय सांगतं? people pleasing आणि मानसिक आरोग्य.
अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या दोन हजार वीसच्या अहवालानुसार जे लोक सतत इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यात बर्नआउटची पातळी चाळीस टक्के जास्त आढळते. बर्नआउट म्हणजे मानसिक, भावनिक आणि शारीरिक थकव्याचा एकत्र परिणाम. सततचा ताण आणि मेंदू. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार सतत इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा ताण कॉर्टिसॉल, स्ट्रेस हार्मोन्सची पातळी वाढवतो. दीर्घकाळ कॉर्टिसॉल जास्त राहिल्यास स्मरणशक्ती कमी होते, निर्णय क्षमता कमी होते, मनोवृत्ती खालावते. भारतीय सामाजिक संदर्भ. भारतामध्ये कौटुंबिक आणि सामाजिक बंधनं जास्त घट्ट असल्यामुळे विशेषतः स्त्रियांना सगळ्यांचं समाधान करणं ही भूमिका निभवावी लागते. जर्नल ऑफ इंडियन सायकोलॉजीमधील दोन हजार एकोणीसच्या अभ्यासानुसार अशा स्त्रियांमध्ये डिप्रेशन आणि अँझायटीचे प्रमाण पस्तीस टक्केने जास्त आढळले. नंबर चार, सतत इतरांचं समाधान करताना होणारे मानसिक परिणाम. स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष. जेव्हा सतत इतरांचं समाधान करावं लागतं तेव्हा स्वतःसाठी वेळ, विश्रांती, छंद किंवा आरोग्य यासाठी उरलेली ऊर्जा कमी असते. भावनिक थकवा. दररोजच्या संभाषणातही जपून बोलावं लागतं. कोणाला दुखावू नये म्हणून स्वतःची मतं दाबावी लागतात, हे मनावर जड होतं. आत्ममूल्य घटणं. सतत इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न केल्याने आपलं मूल्य केवळ इतरांना मी किती उपयोगी आहे यावर अवलंबून राहतं. राग व निराशा साठवणं. जेव्हा आपली मेहनत किंवा त्याग कौतुकास्पद मानली जात नाही तेव्हा मनात दडपलेला राग वाढतो. नातेसंबंधांवर परिणाम. आश्चर्य म्हणजे जे लोक सतत इतरांना खुश ठेवतात त्यांच्याकडून लोक अपेक्षा वाढवतात. जेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाहीत तेव्हा नातेसंबंध ताणले जातात. नंबर पाच, people pleasing थांबवणं कठीण का असतं? मानसशास्त्र सांगतं की जेव्हा एखादी वागणूक, बिहेवियर आपल्याला सामाजिक सुरक्षिततेची भावना देते तेव्हा ती बदलणं कठीण होतं. इतरांचं समाधान केल्यावर तात्पुरता तणाव कमी होतो, भांडणं टळतात आणि लोक आपल्याशी चांगलं वागतात. ही तात्पुरती बक्षिसं मेंदूत डोपामिन वाढवतात, ज्यामुळे ही सवय बळकट होते. नंबर सहा, मानसिक थकवा कमी करण्यासाठी उपाय. नंबर एक, स्वतःच्या गरजांची ओळख करून घ्या. प्रत्येक दिवसात किमान तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा. नंबर दोन, नाही म्हणण्याचा सराव करा. छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. उदाहरणार्थ, वेळ नसताना कोणाला मदत करण्याचं टाळा. नंबर तीन, सीमारेषा आखा. Set boundaries. कुठल्या गोष्टीसाठी आपण तयार आहात आणि कुठल्या नाही हे स्पष्ट सांगा. नंबर चार, आत्ममूल्य वाढवा. आपलं मूल्य फक्त इतरांच्या समाधानात नाही तर आपल्या कौशल्यांमध्ये, विचारांमध्ये आणि मूल्यांमध्ये आहे याची स्वतःला आठवण करून देत राहा.
नंबर पाच, भावनिक आधार घ्या. विश्वासू मित्र, कुटुंबीय किंवा मानसशास्त्र तज्ज्ञाशी बोलणं मानसिक भार कमी करतं. नंबर सहा, माइंडफुलनेस आणि रिलॅक्सेशन तंत्र वापरा. श्वसन तंत्र, ध्यान किंवा योग मेंदूचा ताण कमी करण्यास मदत करतात. नंबर सात, केस स्टडी. सतत इतरांचं समाधान करणारी व्यक्ती. प्रसंग: संध्या नावाची पस्तीस वर्षीय महिला एका I T कंपनीत काम करते. घरात पती, सासू सासरे आणि दोन मुलं आहेत. ऑफिसमध्ये टीम लीड म्हणून ती सगळ्यांच्या डेडलाईन्स पूर्ण करण्यासाठी स्वतःचं काम उशिरा करते. घरी सगळ्यांच्या आवडीनुसार जेवण, खरेदी, सणवार सांभाळते. परिणाम: सहा महिन्यातच तिला सतत थकल्यासारखं वाटू लागलं. रात्री झोप कमी झाली, डोकेदुखी आणि चिडचिड वाढली. डॉक्टरांनी तपासल्यावर कळलं की तिला क्रॉनिक स्ट्रेसमुळे मानसिक थकवा आला आहे. उपाय: संध्याने ठरवलं की आठवड्यात दोन दिवस ऑफिसनंतर ती केवळ स्वतःसाठी वेळ ठेवेल. तिने नाही म्हणण्याचा सराव केला. कुटुंबातल्या सदस्यांना काही जबाबदाऱ्या दिल्या. ध्यान आणि योगाचा अवलंब सुरू केला. तीन महिन्यात तिच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीत मोठा फरक पडला. नंबर आठ, दीर्घकालीन परिणाम टाळण्यासाठी सवयी. स्वतःला प्राधान्य द्या. हे स्वार्थीपणाचं लक्षण नाही. जास्त जबाबदाऱ्या घेण्यापूर्वी विचार करा, मी हे करू शकते का? स्वतःच्या भावना व्यक्त करा, दडपून ठेवू नका. आरोग्यदायी नाती जोडा, जिथे तुमचं मत आणि भावना मान्य केल्या जातील. परिपूर्ण होण्याचा प्रयत्न सोडा, चुका होणं मान्य करा. सतत इतरांचं समाधान करणं ही केवळ सवय नाही, तर कधीकधी खोलवर रुजलेली मानसिक पद्धत असते. ती थांबवण्यासाठी आत्मजाणीव, सीमारेषा आणि स्वतःवर प्रेम करणं आवश्यक आहे. मानसिक थकवा हा हळूहळू वाढतो, त्यामुळे तो दिसण्याआधी सावधगिरी घेणं उत्तम. मानसशास्त्र सांगतं की आपल्या आयुष्यात संतुलन राखणं ही मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली आहे. इतरांना खुश करणं चांगलं असू शकतं, पण त्यासाठी स्वतःला गमावणं धोकादायक आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.